सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या हद्दीमधील मालमत्ताधारकांना जाहीर आवाहन करण्यात येते की प्रशासकीय महासभेच्या मान्यतेनुसार महानगरपालिकेच्या उत्पन्न वाढीसाठी तसेच महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये देण्यात येणाऱ्या सेवा सुविधामध्ये वाढ होण्याच्या दृष्टीने ज्या मिळकतींना पार्किंग क्षेत्र आहे अशा मिळकतीमधील वाहन पार्किंग क्षेत्रावर यापुढे ओपन प्लॉटच्या दरानुसार आकारणी करण्यात येणार आहे. अन्य ड वर्ग महापालिकेमध्ये वाहन पार्किंग कर आकारणी करण्यात येत आहे. पार्किंग क्षेत्राची आकारणी पुढीलप्रमाणे करण्यात येणार आहे. उदाहरणार्थ दहा चौरस मीटर पार्किंग क्षेत्र गुणिले ओपन प्लॉट दर चार पॉईंट पन्नास बरोबर करपात्र मूल्य पंचेचाळीस बरोबर पंचेचाळीस गुणिले अठ्ठेचाळीस टक्के बरोबर बावीस रुपये प्रतिवर्ष. वरीलप्रमाणे पार्किंग क्षेत्राला घरपट्टी बिलामध्ये सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या सालापासून अंशतः वाढ करण्यात येणार असून याची सर्व नागरिकांनी नोंद घेण्याची आहे. तसेच तीस जून दोन हजार चोवीस अखेर मालमत्ता कराचा संपूर्ण भरणा एक रकमी भरल्यास सदर मिळकतधारक आगाऊ रक्कम भरत असल्याने सामान्य करामध्ये दहा टक्के सवलत देण्यात आली आहे व एकतीस जुलै दोन हजार चोवीस अखेर भरल्यास पाच टक्के सवलत देण्यात आलेली आहे. मिळकतधारक एक रकमी बिल भरू शकत नसल्यास अंशतः पार्ट पेमेंट करून भरून देण्याची सोय आहे, मात्र त्यावर सदर सवलत मिळू शकणार नाही. संपूर्ण मागणी रक्कम डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत भरल्यास सदर सवलत मिळू शकणार नाही, मात्र त्यावर दंड व्याजही लागणार नाही. मात्र जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सदर मागणी रकमेवर दंडाची आकारणी होईल. यासाठी सर्व मालमत्ता करदात्यांनी जून दोन हजार चोवीस अखेर कराची संपूर्ण रक्कम भरून दहा टक्के कर जुलै दोन हजार चोवीस अखेर भर भरून पाच टक्के सामान्य करात सवलतीचा लाभ घ्यावा असे आवाहन महानगरपालिकेमार्फत करण्यात येत आहे.